ताई, किती छान पाऊस पडतोय ना?
हो मासी, चल कुरकुरीत कांदा भजी बनवूया.
कुरकुरीत कांदा भजी बनवण्यासाठी मी घेतलेत कांदे, बेसन पीठ, तांदळाचे पीठ आणि थोडेसे पोहे. सर्वात आधी हे पोहे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचे. आणि आता भजी बनवण्यासाठी हे कांदे गोल गोल कापून घेऊया. सर्व कांदे कापून झाल्यानंतर एक एक पाकळी अशी मोकळी करायची आहे. एका भांड्यात बेसन पीठ, तांदळाचा पीठ, चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद आणि ओवा हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी मिक्स करून हे पीठ रेडी करायचं आहे. आता गॅसवर कढईमध्ये तेल गरम करूया. पिठात थोडासा सोडा मिक्स करायचा आहे आणि आपण जो गोल गोल कांदा कापून घेतला आहे तो सर्वात आधी बेसन पिठामध्ये भिजवायचा आणि मग आपण जे पोह्याचं पीठ तयार करून घेतलं होतं त्यात तो भिजवून तेलात तळून घ्यायचा. पोह्याचं पीठ वापरल्यामुळे कांदा भजी खूपच क्रिस्पी आणि टेस्टी होतील. संपूर्ण घरभर सुगंध पसरलाय आणि आपली कुरकुरीत गोल गोल कांदा भजी सुद्धा तयार आहे. एकदम मस्त. आवडली का भजी? नक्कीच कमेंट करून सांगा. Bye bye.
Bye bye.